मीन राशि साडेसातीचा दुसरा टप्पा कोणीही थांबवू शकणार नाही अशा 10 गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीच्या जीवनात सध्या साडेसातीचा दुसरा टप्पा चालू आहे. शनीच्या या काळात बरेच काही बदल होत असतात. दुसरा टप्पा हा साडेसातीचा मध्यभाग असतो आणि खऱ्या अर्थाने तो परीक्षेचा, पण त्याचबरोबर प्रगतीचाही कालखंड असतो. या काळात काही अशा गोष्टी घडतात ज्या थांबवल्या जाऊ शकत नाहीत, त्या नियतीनं ठरवलेल्या असतात. या लेखात आपण अशाच 10 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत, ज्या मीन राशीच्या आयुष्यात या दुसऱ्या टप्प्यात नक्कीच घडणार आहेत आणि त्या घडल्यावर जीवनाची दिशा पूर्णपणे बदलून जाईल. 1. आर्थिक स्थितीमध्ये मोठा बदल, स्थैर्य आणि वाढ. भविष्यातील बदल. साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात मीन राशीच्या जातकांसाठी आर्थिक स्थैर्याचे दरवाजे उघडू लागतील. ज्यांना दीर्घकाळापासून खर्चावर नियंत्रण ठेवता येत नव्हते, त्यांना आता नियोजनाने पैसे साठवता येतील. गुंतवणूक, बचत आणि उत्पन्नाचे स्रोत वाढण्यास सुरुवात होईल. नोकरीत पदोन्नती, व्यवसायात अचानक ऑर्डर वाढणे, जुने पैसे परत मिळणे यामुळे स्थिती सुधारेल. विशेषतः डिसेंबर 2025 ते एप्रिल 2026 दरम्यान उत्पन्नवाढीचे संकेत स्पष्ट होतील. उपाय: श्रीसुक्ताचे दररोज पठण करा. शुक्रवारी लक्ष्मी मंदिरात कमळफूल अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. 2. मानसिक ताकद वाढते, आत्मविश्वासाने जगणं. भविष्यातील बदल. या टप्प्यात शनी तुमच्या मानसिक सहनशक्तीची परीक्षा घेतो, पण त्याचवेळी तो तुमच्या आत आत्मविश्वासही जागवतो. पूर्वी छोट्या गोष्टींनी तणाव येत असेल, तर आता तुम्ही स्थिर, शहाणपणाने आणि संयमाने निर्णय घेता. घरातील जबाबदाऱ्या, सामाजिक भूमिका आणि व्यावसायिक निर्णय हे तुम्ही आता बिनधास्तपणे पेलता. आत्मभान, आत्मसन्मान आणि समजूतदारपणात वाढ होईल. उपाय: सकाळी 5 मिनिटे ध्यानधारणा करा. हनुमान चालिसा दररोज पठण करा. ओम शम शनैश्चराय नमः मंत्र 23 वेळा म्हणा. 3. नात्यांमध्ये स्पष्टता, खरे लोक जवळ येतात. भविष्यातील बदल. या काळात नकली, स्वार्थी नाती स्वतःहून तुटतात आणि खरी माणसं जवळ येतात. काही जुनी मैत्री दूर जाईल, पण त्याऐवजी शांत, समजूतदार नाती तयार होतील. वैवाहिक जीवनात संवाद सुधारेल. कुटुंबातील गैरसमज मिटतील. ज्यांनी तुम्हाला अडचणीत मदत केली, त्यांच्यासोबत नातं बळकट होईल. खास करून 2026च्या मध्यकाळात नातेसंबंधात सकारात्मक घटना घडतील. उपाय: शुक्रवारच्या दिवशी गुलाबाच्या अगरबत्तीने पूजा करा. चंद्राला दूध अर्पण करा. ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. 4. करिअरमध्ये प्रगती, अपग्रेड किंवा नवी संधी. भविष्यातील बदल. दुसऱ्या टप्प्यात मीन राशीच्या जातकांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. नोकरीत वरिष्ठ पद, नवीन प्रोजेक्ट किंवा एकूणच भूमिका बदलण्याची संधी मिळेल.
काहींना दुसरीकडे जास्त चांगली नोकरी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट, करार किंवा विस्ताराचा योग आहे. जुने प्रयत्न आता फळ देतील. उपाय: बुधवारी हरणाच्या मुळाची पूजा करा. ओम या क्लीं सोमाय नमः मंत्र 21 वेळा म्हणा. श्रीगणेशाच्या चरणी दुर्वा अर्पण करा. 5. आत्मिक उन्नती, अध्यात्म आणि शांतता. भविष्यातील बदल. या काळात मीन राशीच्या जातकांमध्ये आत्मिक ओढ निर्माण होईल. मंदिर, ध्यान, साधना, व्रत यामध्ये रस वाढेल. जीवनातल्या दुःखांचा अर्थ लावून सकारात्मक विचारांची सुरुवात होईल. आध्यात्मिक ग्रंथ वाचण्याची आणि अंतर्मुख होण्याची इच्छा होईल. काहींना गुरु भेटतील किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन मिळेल. या साधनेतून मनःशांती आणि समाधान मिळेल. उपाय: गुरुवारी गुरुची पूजा करून पिवळा फळ अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा रोज जप करा. दिवसातून 5 मिनिटे मौन साधना करा. 6. घरगुती स्थैर्य, मालमत्ता, गृहसौख्य. भविष्यातील बदल. साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात मीन राशीच्या जातकांना घराच्या स्थैर्याची जाणीव होईल. काही जणांना घर बांधण्याची, विकत घेण्याची संधी मिळेल. घरात जुनी कामं पूर्ण होतील, वास्तुदोष दूर होतील. घरातील वातावरण शांत होईल. कुटुंबियांमध्ये सलोखा निर्माण होईल. घरात नवीन वस्तूंची खरेदी, सजावट किंवा वाहन खरेदी याचे योग आहेत. उपाय: वास्तुपुराण किंवा श्रीसूक्त पाठ करा. सोमवारी पांढरे फूल अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. 7. संततीप्राप्ती किंवा संतानविषयक आनंद. भविष्यातील बदल. साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात मीन राशीच्या काही दाम्पत्यांना संततीसंबंधी शुभ संकेत मिळतील. विशेषतः जे दाम्पत्य दीर्घकाळ प्रयत्न करीत होते आणि ज्यांना वैद्यकीय उपचार करूनही समाधान मिळाले नव्हते, त्यांच्यासाठी 2026चा मध्यभाग आश्वासक ठरू शकतो. मे 2026 पासून गुरुचा प्रभाव संततियोग बळकट करेल. काहींना ही बातमी अचानकपणे कळेल. यासोबतच ज्यांना आधी संतानप्राप्ती झाली आहे, त्यांच्या मुलांच्या बाबतीत काही आनंददायक गोष्टी होतील. स्पर्धा परीक्षा, शिक्षण, प्रगती यामध्ये शुभ घटनांची शक्यता आहे. उपाय: नवग्रह शांती पूजन करून गुरुच्या कृपेसाठी विशेष यज्ञ करा. प्रत्येक शुक्रवार गरजू मुलांना अन्नदान करा. दररोज संतान गोपाल मंत्र चा 118 वेळा जप करा. ओम नमो भगवते जगतप्रसुते नमः. 8. जुने शत्रू दूर होतात, न्याय मिळतो. भविष्यातील बदल. साडेसातीमुळे अनेक मीन राशीच्या जातकांनी अन्याय सहन केला आहे. काहींना वैयक्तिक नात्यांमध्ये फसवणूक झाली, काहींना व्यावसायिक अडथळ्यांचा सामना करावा लागला.
पण ऑगस्ट 2025 नंतर शत्रूचा प्रभाव कमी होईल. ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांचा प्रभाव कमी होईल. कोर्ट कचेऱ्या असतील तर 2026च्या पहिल्या सहामाहीत निर्णय तुमच्या बाजूने लागेल. चुकीच्या पद्धतीने बदनाम करणाऱ्या लोकांचं खोटं बाहेर पडेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी संघर्ष केला त्यासाठी समाजात मान मिळेल. उपाय: शनिवारी लोखंड, तेल, काळे वस्त्र यांचे दान करा. शनी स्तोत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी वाचा. मारुती मंदिरात शनिवार साधनेनंतर तेलाचा दीप लावा. 9. विदेश किंवा स्थलांतराची संधी. भविष्यातील बदल. मीन राशीच्या जातकांसाठी 2025 डिसेंबरपासून 2026 सप्टेंबरपर्यंत स्थलांतराचे योग बनतील. जे विद्यार्थी परदेशात जाण्याचे स्वप्न पाहत होते त्यांना प्रवेश, विजा, आर्थिक सहाय्य अशा बाबतीत यश मिळण्याची शक्यता आहे. काही जणांसाठी ही संधी कायमस्वरूपी देशांतराची देखील ठरेल. नोकरीच्या निमित्ताने दुसऱ्या शहरात, राज्यात बदली, बदलीनंतर स्थायिक होणं हे बदल घडतील. नवीन वातावरण, नवीन जबाबदाऱ्या आणि नवीन अनुभव यामुळे तुमचं जीवन नव्याने आकार घेईल. उपाय: चंद्र आणि गुरुची शांतीसाठी रुद्राभिषेक करावा. बृहस्पतिवारी उपवास करून पिवळा फळ, फूल दान करा. ओम गुरवे नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. 10. नियती तुमच्या बाजूने वळते, आयुष्य बदलते. भविष्यातील बदल. दुसऱ्या टप्प्याच्या अखेर म्हणजे डिसेंबर 2026 ते 2027 सुरुवातीचा काळ मीन राशीच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवणारा ठरेल. जिथे अंधार होता तिथे प्रकाश येईल. साडेसातीचा तिसरा टप्पा सुरुवात होण्याआधी नियती तुमच्याकडून शेवटची परीक्षा घेईल, पण ही परीक्षा तुमचं भविष्य घडवण्यासाठी असेल. पूर्णांक 2027 दशसहस्रांशच्या सुरुवातीला अनेक चांगल्या घटना एकत्र घडतील. आर्थिक यश, कौटुंबिक स्थैर्य, मानसिक शांतता आणि सामाजिक प्रतिष्ठा. साडेसातीने तुम्हाला जे शिकवलं त्याचं बळ घेऊन तुम्ही एक नवा अध्याय सुरू कराल. नियती आता तुमच्या बाजूने उभी राहील. उपाय: दररोज दुर्गा सप्तशती चा एक अध्याय वाचा. सकाळी शांत बसून स्वतःला 5 सकारात्मक वाक्ये बोला. ओम ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे मंत्राचा नियमित जप करा. अंतिम गोष्टी. साडेसातीचा दुसरा टप्पा मीन राशीसाठी एक अतिशय महत्त्वाचा काळ आहे. या काळात शनी ग्रह तुम्हाला तपश्चर्येतून सशक्त बनवतो. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आर्थिक, मानसिक, नातेसंबंध, करिअर, अध्यात्म, आरोग्य सर्वच पातळ्यांवर हळूहळू पण निश्चित बदल घडतात. यामध्ये संयम, श्रद्धा आणि शुद्ध विचारांची साथ असेल तर नियती नक्कीच तुमच्यासाठी नवीन दरवाजे उघडेल. ही 10 गोष्टी तुमचं आयुष्य बदलून टाकतील, पण त्या फक्त घडण्याची वाट न पाहता त्यासाठी प्रयत्न, साधना आणि सकारात्मकता आवश्यक आहे. शनीचा काळ थांबत नाही, पण तो तुमचं जीवन नवीन उंचीवर नेतो, हीच खरी गोष्ट आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.